एच एस सी आणि एस एस सी दहावी बारावीच्या हॉल तिकिटावर आता जातीचा सुद्धा उल्लेख असणार आहे, असं शालेय शिक्षण मंत्री किंवा बोर्डाकडून ही माहिती सांगण्यात आली आहे. नमस्कार, आपल्या सर्वांचं Solapur Times या न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर आजपर्यंत दहावीची परीक्षा ही जवळजवळ एकवीस फेब्रुवारीला चालू होणार आहे आणि बारावीची बोर्डाची परीक्षा ही अकरा फेब्रुवारीला सुरू होणार आहे आणि याबाबतचा निकालही लगेचच म्हणजे पंधरा मेच्या दरम्यान लागणार आहे, असं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितलं आहे. आजपर्यंत दहावीची आणि परीक्षा दहावीची आणि बारावीची बोर्डाची परीक्षा होत असताना दहावीच्या आणि बारावीच्या बोर्ड बोर्डाचं जे काही हॉल तिकीट येतं त्या हॉल तिकिटावर जातीचा कधी उल्लेख नसायचा, पण आजपासून दहावीच्या आणि बारावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर जातीचा उल्लेख असणार आहे. तर असं का बदल करण्यात आला असं कितीतरी पालकांचा प्रश्न होता, तो त्याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी इथं उपस्थित आहे. तर विद्यार्थ्यांची शालेय जीवनात किंवा शालेय शिक्षण घेत असताना जी काही जात नमूद करण्यात आली आहे याची माहिती पालकांना मिळावी. आजपर्यंत कधी दहावी आणि बारावीच्या हॉल तिकीटवर जातीचा उल्लेख नसायचा, पण असं बदल का करण्यात आला असा कितीतरी पालकांचा प्रश्न होता आणि त्यांचं उत्तर देण्यासाठी मी इथं उपस्थित आहे. तर विद्यार्थ्यांची शालेय शिक्षण घेत असताना जी काही जात नमूद केलेली आहे त्याची माहिती पालकांना सुद्धा मिळावी म्हणून हा बोर्डाकडून बदल करण्यात आलेला आहे. कारण कितीतरी वेळेस काय होतं, शालेय शिक्षण घेत असताना जात वेगळी नमूद होते आणि आपण हायर एज्युकेशनला गेल्यानंतर ती काय जात बदलता येत नाही, म्हणून ही बोर्डाकडून नवीन बदल करण्यात आलेला. आणि दुसरं सांगायचं झालं तर कितीतरी योजनेंचा जर लाभ घ्यायचा असला तर वेगवेगळ्या योजनेंचा लाभ घेण्यासाठी जातीय निहायक आकडेवारीची गरज असते आणि जर बोर्डाच्या हॉल तिकीटवर जर जातीचा उल्लेख होत असेल तर याचा नक्कीच फायदा होणार आहे. शालेय बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी.